सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू.
कोण होतो या ठिकाणी एक नंबरचा मानकरी?
आठ गाड्या आणि आठ गाड्यांमध्ये काटा किर्रशी लढा.
कोण बाजी मारणार, कुणाच्या नशिबी या ठिकाणी दोन लाख रुपये लिहिलेत? कोण होतो एक नंबरचा मानकरी?
शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
पलीकडे बाजूला निघाला.
अतिशय सुंदर
लढत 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 झाली तिघात.
आड्याला चिक्या आणि इकडं आड्याला राजा आणि पलीकडा घरचा साज. लढत झाली तिघात काटा किर्रशी, पण शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? पळा पळा बैलगाडी मालक पळा, बबलू चाचा उचला पाय.